शेतकरी मित्रांनो, मी विकी पाटील आपलं खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचा तुम्हाला मी धुळे बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ वाटला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, जापी गावाचे प्रख्यात व्यापारी अखिल दादा यांच्या दावणीला आपण आलो आहे. तर हे पूर्ण बाजारामध्ये एक नंबर क्वालिटीचा या ठिकाणी बैल आलेले आहे विक्रीसाठी. तर काय ऑफर काय याची सांगायची?
याची पंच्याहत्तर सांगू राहिलो आपण.
सांगायला पंच्याहत्तर हजार रुपये ऑफर आहे आणि द्यायला कितीपर्यंत होईल?
एकसष्टला मागू राहिले.
एक पर्यंत मागता यायला आणि द्यायला मग फायनल हजार दोन हजार रुपये कमी होणार आहे.
देऊन टाकू हजार दोन हजार इकडे तिकडे.
चॅनलच्या माध्यमातून शेतकरी आलं तर अजून कमी होणार आहे.
बैल नाही गरीब आहे, याच्यावर बैल का राहिला तो बैल मारका राहिला असता तर एवढी किंमत नाही होती त्याची.
एकदम गरीब आहे. दाताला कसं आहे? बरोबर आहे, एकदम शांत आहे मित्रांनो. लहान मुलगा बसलेला आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी. दाताला कसं आहे?
कडदातला आहे, सगळ्या कामाची बैल रे.
दाताला करदात आहेत, संपूर्ण कामाला चालू आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या खाली त्यांचा नंबर टाकलेला आहे. तर मित्रांनो, जापी गावामध्ये पण यांची दावण असते, धुळे बाजारामध्ये पण असते. अतिशय टॉप क्वालिटीच्या जोड्या ते बाजारामध्ये खरेदीसाठी आणि विक्रीसाठी आणत असतात. तर ज्या शेतकरी मित्रांना यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या खाली त्यांचा नंबर टाकलेला आहे. तर मित्रांनो, नक्की येण्याचा प्रयत्न करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. शेतकरी मित्रांनो, जापी गावाचे प्रख्यात व्यापारी अखिल दादा आणि जमील दादा यांच्या दावणीला पण या ठिकाणी आलेले आहेत. तर मित्रांनो, जापी गावामध्ये पण यांची दावण असते, धुळे बाजारामध्ये पण असते. तर आज त्यांनी बरेच बैलजोडे विक्रीसाठी आणलेले आहेत. तर अखिल दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती आणलेले होते आपण जोडे आज?
आपल्या पाशी सगळे तिथून नऊ आणले होते, बाकी दुसरे बैल आठी इथे बी वाढले, तीन चार बैल इथे आले, सगळ्या तेरा बैल होते आपल्या पाशी.
बरोबर बरोबर बरोबर. तेरा बैल होते. बरोबर. आपल्या घरी पण दावण असते.
गरिबी इकले ना बैल
बाजार हा मंगळवारचा असो, शेतकरी कधी पण आला तरी आपल्याला जोडे भेटणार आहेत.
भेटणार.
बरोबर. हे जोडीचे काय लावले मग आपण?
वेगळे वेगळे.
वेगवेगळे ते कसं सिंगलला
याचे आम्ही पंचेचाळीस सांगू राहिलो.
सांगायला याचे पंचेचाळीस हजार आहे आणि द्यायला मग पस्तीसला मागतायत, द्यायला मग फायनल मग हजार दोन हजार इकडे इकडे होणार आहेत.
हो, मागू राहिलो त्याला पस्तीसला. हजार दोन हजार इकडे तिकडे करून देऊ.
हा सिंगलचे
हो, याचे आम्ही पस्तीस हजार सांगू राहिलो.
याचे पस्तीस सांगायला आहेत, याचे पण कमी जास्त होणार आहेत.
हो, बत्तीसला देऊन देऊ चॅनल कडदातला आहे.
बत्तीसला द्यायचे आहेत. दोघी दाताला कसे ते? दोघी दाताला करदात ते, त्यांची गॅरंटी दोघांची असणार आहेत. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत स्वतः. बरोबर. हा याचे पंचावन्न सांगितलंय, एकेचाळीसचा मागताय.
याचे पंचावन्न सांगू राहिले. हो, एक्केचाळीसला मागू राहिले, टायरवाले मागू राहिले एक्केचाळीस.
बरोबर आहे. दाताला कसं आहे?
कडदातला आहे,
दाताला करदात आहेत, गॅरंटी संपूर्ण याची, फुल गॅरंटीचं बैल आहे आज.
संपूर्ण गॅरंटी. हो, हे देऊन टाकू अठ्ठावीस हजारला फायनल.
हा एक अठ्ठावीस पर्यंत द्यायचा याला फायनल. दाताला कसा या?
पुरं झालेलं,
दाताला पूर्ण याची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत.
संपूर्ण गॅरंटी.
चॅनलच्या माध्यमातून आले आणि दोन चार हजार रुपये कमी होतील.
कमी होईल.
हा सिंगलचे
त्याचे सांगितलं ना तुम्हाला.
हो, तरी एकदा सांगून द्या परत परत एकदा सांगा.
हां, याचे पंच्याहत्तर सांगायला एकसष्टला मागू राहिले,
हो, पंच्याहत्तर सांगायचे ते एकसठला मागतायत, त्याच्यामध्ये पण कमी जास्त होतील.
कमी जास्त नाही होणार.
पंच्याहत्तरच्या मध्ये सत्तरमध्ये खड्डा पडणार आहे. हे जोडीचे
ते जोडे आम्ही नव्वद हजार रुपये सांगू राहिले,
सांगायला नव्वद हजार रुपये आणि द्यायला मग पंच्याहत्तरला द्यायचे.
पंच्याहत्तरला देऊन टाकू.
दाताला कसे दोघे?
सगळे जुपणीचे बिल आहे, पुरे झालेले,
दाताला कसे दोघे? दाताला पूर्ण आहेत, कामाची गॅरंटी संपूर्ण आहेत आणि जोपणीचे बैल संपूर्ण एकदम.
संपूर्ण गॅरंटी. लई गरीब आहे, मेंढ्यावाल्यांनी बी घेतले तरी रिटर्न येणार नाही.
बरोबर बरोबर. आणि कोड्यासाठी काय ऑफर आहे शेतकऱ्यांसाठी आज?
गोड्यांसाठी सगळे बैल इकले आपले, तर दोन चार हजार सगळं कम करून देऊ.
हो, शंभर टक्का दोन चार हजार चॅनलच्या माध्यमातून.
गेले आल्यावर वापिस नाही बुवा जाऊन.
बरोबर, वापस होणार नाही, कारण आपल्या जोड्या गॅरंटी जास्त संपूर्ण.
सहा बैल इकले ना. हो, आता किती राहिले आपल्या पाशी?
विकले का सकाळी?
सहा सहा बैल राहिले.
पाच सात बैल. बरोबर. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी जोड्या एक नंबर क्वालिटीच्या जोड्या आलेल्या आहेत आणि आपण प्रत्येक जोडीच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो.
लबाडी करायची नाही किरा.
बरोबर आहे, व्यवहारही चांगला आहे आपल्याला, त्यामुळे लवकर विक्री होतात.
हो.
तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
अखिल भाऊ व्यापारी, अठ्ठ्याऐंशी तीस डबल आठ नव्याण्णव.
बरोबर. शेतकरी मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. ज्या शेतकरी मित्रांनो क्वालिटी एक नंबर आहे, पण
हे दोन चार बैल बदल्याचे बैल गाडीचे बाकी.
हे बदल्याचे बाकीचे म्हणून. बरोबर. तर शेतकरी मित्रांनो आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
हो शालू गेले रे. राय केले काय जात ना काका.
जा तुम्ही आता
नाही मग नाकीला नाही पन्नास एवढा गरीब याला गुन्हा पैसाच बाबा.
शेतकरी मित्रांनो जापी गावाचे प्रख्यात व्यापारी अखिल दादा आणि जमील दादा यांच्या दावणीला आपण या ठिकाणी आलेले आहेत. एकदम गरीब बैल आहे मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी, पाहू शकता मित्रांनो एकदम शांत बैल आहे.
मारली ना पेड़ लागल्या.
बरोबर.
नंदी तो नंदी इकडे.
काय ऑफर आहे द्यायची?
याचे पाच हजार रुपये सांगू राहिला.
सांगायला पासष्ट हजार रुपये.
याच्यावर पैसे आहे बैलाचे.
असं आहे का? आम्ही फ्री का?
<laughs>
मित्रांनो पासष्ट हजार रुपये किंमत आहे, पाहू शकता एकदम गरीब आहे.
अरे चढलो मोक्यापत. ए बिरी दे ना जागे.
अहो फ्री का?
हा बिरी आहे पोऱ्या. ए पोऱ्या बिरी आहे. एक पोऱ्या बिरी दे ना जागे.
एकदम गरीब आहे मित्रांनो, पाहू शकता.
मामालाही बिरी आहे.
मावाही फ्री का?
हा मामाही बिरी आहे.
<laughs>
मा मामी आहे काय गर्दी मामी आहे का?
हा
याला बी बजाडून द्या.
बापरे.
ए, मग इकडे एक फोटो काढा आपला.
मग मग फैजू शेठ नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
किती आणलेले जोड्या आपण?
पंधरा बैल आपलं पाशी. हो, चाळीसगावची, बाकी खेत्याची आहे.
पंधरा बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी आजची? बरोबर, चाळीस गावची बाकी आणि खेत्याची.
हो,
तर शेतकरी मित्रांनो धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला टिंगू शेठ आणि फैजू शेठ यांची दावा नसते. तर आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला असो. जर ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तर या बैलांची ऑफर काय?
यांचे नव्वद सांगायचे.
सांगायला नव्वद हजार रुपये आणि पंच्याऐंशी पर्यंत द्यायचे.
हो, पंच्याऐंशीला देऊन देऊ.
बाजारामध्ये किती मागणी आली यांची?
मागून आले त्यांना पंच्याहत्तरला.
पंच्याहत्तर पर्यंत मागतायत. दाताला कसे दोघे?
सहा सहा ते दोघी.
दाताला दोघी सहा सहा जात आहेत.
हो, सर्व गॅरंटी, गाडा वगैरेची, मार्के बसायची.
गॅरंटी काय यांची? फुल गॅरंटी एकदम. मार्के पैशाचे मालक असणार आहेत.
हो, सर्व मालक.
चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याला दोन चार हजार रुपये कमी होणार आहेत.
दोन तीन हजार कमी करून देऊ अजून.
या जोडीचे सांगायला पंच्याहत्तर हजार रुपये, सत्तर पर्यंत द्यायचेच काय?
यांचे पंच्याहत्तर सांगायचे. हो, सत्तरला देऊन देऊ.
दाताला कसे दोघे?
कर जाते दोघी.
दाताला दोघी करदात आहेत. गॅरंटी काय यांची दोघांची?
सर्व गॅरंटी, गाडा वगैरे.
फुल गॅरंटी एकदम. मार्के पैशाचे मालक असणार आहेत. हा सिंगल आहे का?
सिंगल आहे.
काय ऑफर याची?
त्याचे अठ्ठावीस हजार सांगायचे.
सांगायला अठ्ठावीस हजार रुपये, पंचवीस पर्यंत द्यायचं का?
हो, पंचवीसला देऊन देऊ. हो, साधा देतो.
दाताला कसं या? दाताला सहा दात आहेत.
हो, गाडा वगैरेची चालू आहे.
याची गॅरंटी मग फुल गॅरंटी एकदम.
हो, सर्व मालक.
मार्के बसेचे आपण मालक. या जोडीचे गावरान खिल्लार आहे का?
हे दोघं गावरान आहे. पंच्याऐंशी सांगायचे, एक्क्याऐंशीला देऊन देऊ.
बरोबर. सांगायला पंच्याऐंशी एक्क्याऐंशी पर्यंत द्यायचे.
हो हो, ऐंशीपर्यंत देऊन देऊ.
बाजारामध्ये कितीला मागताय त्याला?
हो, मागून आले त्यांना साठला मागून आले.
मागताय कोणी? कितीपर्यंत?
हो, साठ बासष्टला मागून आले.
साठला मागतायत. दाताला कसे दोघी?
कर्जा दे दोघी. हो, सरी गॅरंटी गाडा वगैरेची.
दाताला करदात आहेत. गॅरंटी माहिती? फुल गॅरंटी. हा सिंगल आहे का?
हे मद्रासी सिंगल.
सिंगल आहे मद्रासी मित्रांनो, पाहू शकता.
हो, पंचेचाळीस सांगायचे तिचे, एक्केचाळीसला देऊन देऊ.
आणि द्यायला एक्केचाळीस पर्यंत द्यायचं.
हो, साधा देतो मी.
दाताला कसं आहे? दाताला सहा दात आहेत. गॅरंटीची फुल गॅरंटी एकदम.
सर्व गॅरंटी गाडा वगैरेची. हो, हे जोडीचे एकवीस सांगायचे.
या जोडीचे एक लाख वीस हजार रुपये सांगायचे आहेत.
हो हो, मागून आले त्यांना ऐंशी पंच्याऐंशीला.
बाजारामध्ये कितीला मागता यांना? ऐंशी किंवा पंच्याऐंशी.
हो, करून घेऊ, दोन तीन हजार कमी करून घेऊ.
आणि द्यायला मग दोन चार हजार रुपये कमी होणार आहेत.
हो, कर्जा ते दोघी.
दाताला दोघी दाताला दोघी करतात हे, त्यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
हो, सर्व गॅरंटी टायराला जपून देऊ.
फुल गॅरंटी एकदम. टायराला पण चालू आहे मित्रांनो. या जोडीचे सहा सहा दाते.
हे दोघी सहा सहा जाते. हो, पंच्याण्णव सांगायची, नव्वदला देऊन देऊ.
काय ऑफर आहे? पंच्याण्णव सांगायला, नव्वदला द्यायचे.
हो, कर जाते दोघी.
दाताला दाताला दोघी करतात ते. तर मित्रांनो दाताला दोघी करतात आहेत. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बसे स्वतः मालक असणार आहेत ते. या जोडीचे हा
हे जे अठ्ठावीस हजार सांगायचे.
सिंगलचे आणि द्यायला सव्वीस पर्यंत द्यायचं या.
हो, सव्वीसला देऊन देऊ. हो, कर जाते दोघी.
दाताला कसं आहे सिंगल?
हो, सर्व गॅरंटी गाडा वगैरेची.
दाताला करतात आहेत. गॅरंटीची फुल गॅरंटी एकदम.
हो,
बरोबर. ही जोडीचे
हे जोडीचे पंच्याहत्तर सांगायचे.
सांगायला पंच्याहत्तर आहे, सत्तरला द्यायचे आहेत.
हो, सत्तरला देऊन देऊ मी. हो, मागून आले त्यांना साठला पासष्टला.
कितीला मागता हिला? बरोबर. दाताला कसे दोघे?
कर जाते दोघी.
दाताला दोघी करतात आहेत.
हो, सर्व गॅरंटी गाडा वगैरे.
गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण आहेत. मार्के बसेचे मालक असणार आहेत.
हो
तर आपण तुम्ही जेवढ्या किमती सांगितल्या त्यामध्ये पण कमी जास्त होणार आहेत.
हो हो, होणार आहे.
धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला आपली दावा नसते प्रॉपर फुल गॅरंटी एकदम.
हो, नाही बी बैल चालला तर परत घेतो आपण. हो,
बरोबर. तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
आपला पैजू शेठ त्र्याऐंशी एकोणतीस पासष्ट पंधरा बारा.
बरोबर. शेतकरी मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला यांची दावा नसते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्यात मित्रांनो. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो तुम्हाला बदला करायचा असेल तर बदला पण करू शकता. तुम्हाला सिंगल पाहिजे असेल सिंगल पण भेटेल. पाहू शकता या ठिकाणी जोड्या वगैरे. शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर स्वस्त बैलजोडी पाहिजे असेल म्हणजे प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीची जोडी या ठिकाणी आलेली विक्रीसाठी. दादा नमस्कार, काय ऑफर आहे जोडीची?
नमस्कार दा. सांगा ना, तीस हजार रुपयात फक्त.
फक्त तीस हजार रुपये सांगायचे आहेत.
हो, देवाना अठ्ठावीस दिला आणि चॅनल तर्फे होऊन आता पंचवीस दिवस.
द्यायला मग फक्त अठ्ठावीस, फक्त पंचवीस हजाराला जोडी भेटणार आहे मित्रांनो. प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीची जोडी या ठिकाणी आलेली आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, कारण मित्रांनो मी लाख लाख रुपयाच्या जोड्या टाकतो, तुम्हाला पंचवीस हजारासाठी जोडी भेटणार आहे आज. पाहू शकता फक्त पंचवीस हजार रुपये, स्वस्त आणि मस्त एकदम ऑफरमध्ये मित्रांनो आज.
आपल्या चॅनलला लाख लाख रुपयाच्या जोडे असतात, पण आज फक्त पंचवीस हजाराला जोडी आलेली. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आले तर फक्त पंचवीसला भेटणार आहे.
हो.
तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
नाव छोटू संतोष बैसाने, गाव डांगर. मोबाईल नंबर शहाण्णव नव्याण्णव सदोतीस तेवीस बेचाळीस.
दाताला कसे ते?
पुराव याले.
दाताला पूर्ण आहेत. कशाला चालू ते?
गाडवकर.
फुल गॅरंटी एकदम.
फुल गॅरंटी.
मार्के पैशाचे आपण मालक.
मालक.
फक्त शेतकरी साडे आज पंचवीस हजारला ऑफर आहे.
हो.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, नंबर टाकलेला आहे.
कोय आणि कोय आणि आभारी.
पोह्याची ऑफर आहे काही?
हो.
कोणता बी गरीब बैल पुण्याला पाहिजे.
बस बस. पाहू शकता मित्रांनो, फक्त पंचवीस हजाराला जोडी भेटणार आहे. आपण मोबाईल नंबर दिलेला आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.